लोहा तालुक्यातील जोशी सांगवी येथे दलित वस्तीमध्ये जल जीवन मिशन अंतर्गत रस्त्याची दुरावस्था. लोहा तालुक्यातील जोशी सांगवी येथील दलित वस्तीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विविध विकास कामे चालू आहेत. मात्र ती योग्य रीतीने होत नसल्याच्या तक्रारी येथील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहेत. येथील ठेकेदारांकडून पाईपलाईन करता नाली खोदकाम करताना चक्क रस्ता खोदण्यात आला होता. त्यामुळे पावसाळ्यात हा रस्ता पूर्णपणे खचला आहे. यामुळे ग्रामस्थांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. सदरील रस्ता अनेक वर्षापासून रखडलेला आहे. संबंधित ग्रामपंचायत तसेच राजकीय पुढारी आणि अधिकाऱ्यांना वारंवार सांगून देखील याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. या रस्त्याअभावी लहान बालकांना तथा वृद्धांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मागील अनेक महिन्यांपासून जलजीवन मिशन अंतर्गत ही कामे रखडलेली आहेत. सातत्याने या रस्त्याअभावी किरकोळ अपघाताचे प्रमाण वाढले असून नालीच्या दूषित पाण्यामुळे रोगराई पसरत आहे. लहान बालकांचे पाय नासत आहेत. वारंवार सांगून सुद्धा संबंधित ग्रामपंचायतचे याकडे दुर्लक्ष होत आहे. जोशी सांगवी येथील ग्रामप्रशासनाने दलित वस्तीमध्ये होणाऱ्या या नाहक दुरावस्थेकडे तात्काळ लक्ष देण्याची मागणी संबंधित ग्रामस्थांनी केली आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी Vijay Shivgaje, BJ star news Nanded प्रतिनिधी.